Yogesh Tilekar.
धन्यवाद सभापती महोदय. तीर्थक्षेत्र अरण, तालुका म्हाडा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवनी समाधीच्या सोहळ्याच्या निमित्तानं दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी तात्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या तीर्थक्षेत्रास संत शिरोमणी सावता महाराजांच्या या पवित्र भूमीला तीर्थक्षेत्र अ दर्जा देण्याचे घोषित केले होते. परंतु अद्यापही या घोषणाची अंमलबजावणी शासनाकडून झाल्या नाही. तसेच या तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा करणे, परंतु अद्यापही तीर्थक्षेत्र अ दर्जा आणि शंभर कोटी रुपयाचा निधी संत शिरोमणी सावता महाराजांच्या या अरणभूमीला मिळाला नसल्याने शासनाने यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर तीर्थक्षेत्र अ दर्जा व शंभर कोटी रुपयाचा निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करावे, ही औचित्याच्या मुद्द्यातून मी शासनाकडे अपेक्षा व्यक्त करतो.